बघा, वर्ग 7चं दुसरं चॅप्टर आहे, saravsanch 8वा आहे, पूर्णांक संख्यांचा गुणाकार व भागाकार, multiplication and division of integers हे धड्याचं नाव आहे, चॅप्टरचं नाव आहे. याच्यामध्ये गुणाकार आहे, परंतु हे सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी चालते, कारण याच्यामध्ये आपण नियम शिकणार आहोत. सर्वांच्याच उपयोगी आहे. जरी सातवीचं असलो, MPSCवाला असो, UPSCवाला असो, दहावीवाला असो, कोण्याही वर्गाचा असो किंवा कुठलीही स्पर्धा परीक्षा असो. बघा, हा गुणाकार आहे. गुणाकाराचा पहिला नियम, इथं नियम देतो मी. पहिला, अधिक गुणेला अधिक, उत्तराला चिन्ह अधिक, plus into plus is equal to answer plus. म्हणजे याच्यावर एक एक्झाम्पल, 5 गुणेला 3 बरोबर 5. दुसरं, minus into minus is equal to plus, वजा गुणेला वजा बरोबर अधिक, म्हणजे उत्तराला चिन्ह अधिक. बघा, -5 into -3 is equal to 15, 5 3 15, अधिकचे चिन्ह देत नसतो. तिसरा नियम, minus into plus is equal to minus, वजा गुणेला अधिक बरोबर वजा, लहान मोठं काहीच नाही. हा, -3 into +5 काय -15. त्याचप्रमाणे चौथं, प्लस इंटू मायनस म्हणजे अधिक गुणेला वजा बरोबर वजा, म्हणजे 4 गुणेला वजा 2 बरोबर वजा -8. हे चार नियमावरच पूर्ण गणित गुणाकार आधारित आहे. याच्या व्यतिरिक्त कुठलाही नियम येणार नाही तुम्हाला मल्टिप्लिकेशनमध्ये. मग याच्यावर आधारित आता आपण गणित सोडवू. पहिलं बघा, दोन्ही वजा आहे, म्हणजे उत्तर काय येईल? प्लसमध्ये. पहिल्याचं सोल्युशन, पहिला एक्झाम्पल, वजा 5 गुणेला वजा 6, सोडू, वजा 5 गुणेला वजा 6, -5 इंटू -7, दोघांचा गुणाकार, 5 7 35, 35. आणि वजा वजा काय होते? अधिक. बघा, वजा वजा अधिक. दुसरं, -9 इंटू 6, वजा 9 गुणिला 7, वजा 9 गुणिला 7. आपल्याला माहिती आहे हे वजा हे अधिक, हे वजा हे अधिक, म्हणजे उत्तर वजा येईल, चिन्ह वजाचं. 9चा पाढा 6 लोक म्हणा, 30, 9 गुणिला वजा 4, 9 इंटू -4. हे अधिक आहे हे वजा आहे, हे अधिक आहे हे वजा, उत्तर काय येईल वजा, म्हणजे चिन्ह उत्तराला वजा. 9 चौक 56. काही कठीण आहे, नियम आले तर कुठलीच गोष्ट कठीण नाही. चौथा 8 गुणिला वजा 7, 8 इंटू -7. आपल्याला माहित आहे हे प्लस आहे मायनस आहे, अधिक वजा, उत्तराला चिन्ह वजा. सरळ सरळ दोघांचा 8 1 76. 5 -124 into -1, -124 into -1. आपल्याला माहित आहे दोन्ही वजा जर असलं तर उत्तर अधिक येते, पण हे चिन्ह अधिकचं आपण देत नसतो. एक न गुणलं तर काय येईल 124 एक 124. सहावं वजा 12 गुणिला वजा 7, -2 इंटू -7. वजा वजा नियम आहेच आपल्याकडं, वजा वजा अधिक, उत्तर अधिक येते, पण ते अधिकचं चिन्ह देत नाही, फक्त गुणाकार करा, बारी साती 84. वजा वजा अधिक. त्याच्यानंतर लास्ट नंबर, सॉरी 6 नंबर 7 नंबर काय -63 इंटू -7, वजा 63 गुणिला वजा 7. आपल्याला माहिती आहे वजा वजा काय होते बघा, अधिक, उत्तराला अधिकचं चिन्ह आपण देत नाही, यांचा गुणाकार करायचा. इथं 3 7 21, 21 1 हातचाले 2, 7 7 42, 42 2 44, 7 1 21 1 हातचाले 2, 7 7 42, 42 2 44. तर अधिक येणार आहे, अधिक चिन्ह काही आपण देत नसतो. त्याच्यानंतर बघा लास्टला 8 नंबरचं एक्झाम्पल आहे तुमचं, -7 इंटू 15, वजा 7 गुणिला 15. या नियमावरून तुम्ही किती मोठं करू शकता. 15 7 5 24 105. हे वजा आहे हे अधिक आहे, वजा अधिक तर वजा.
अशा पद्धतीनं झालं. या नियमावरून होते. आपलं एक लक्षात ठेवायचं, दोन धनसंख्यांचा गुणाकार हा नेहमी धन येतो, दोन ऋण संख्यांचा गुणाकार सुद्धा धन येतो. फक्त याच्यामध्ये एक धन एक ऋण एक धन एक ऋण असलं तर ते उत्तराला चिन्ह ऋण येतं. एवढं इझी आणि परफेक्ट आहे. धन्यवाद.